जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी शिवसेना सज्ज आहे. वरिष्ठ पातळीवर महायुतीबाबत चर्चा सुरू आहे. महायुती झाल्यास खारेपाटण जिल्हा परिषदसाठी जो उमेदवार असेल त्याच्या विजयासाठी लढणार आणि जर महायुती झालीच नाही तर खारेपाटण जिल्हा परिषदसह दोन्ही पंचायत समिती निवडणूक शिवसेना स्वबळावर लढणार. त्यासाठी आमच्याकडे उमेदवार असून तशी तयारीही आम्ही केली असल्याचे शिवसेना तालुका प्रमुख मंगेश गुरव यांनी सांगितले.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं आरक्षण पडलं आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इच्छुक उमेदवारांनी आपली दावेदारी सुरू करायला केली. कणकवली तालुक्यात आपण पाहिलं तर जवळपास दहा ते बारा जण खारेपाटण जिल्हा परिषद मतदारसंघासाठी आणि पंचायत समितीसुद्धा लढविण्यासाठी आजवर इच्छुक झालेले आहेत. त्याच्यामध्ये बघितलं आपण तर खारेपाटण मतदारसंघ जो आहे तो ओ बी सी प्रवर्गासाठी राखीव राहिलेला आहे महिलांसाठी. त्यानंतर मग खारेपाटण पंचायत समिती जो आहे तो ओपनसाठी आहे आणि तशाच पद्धतीनं खा दुसरा जो मतदारसंघ तोही आहे पंचायत समितीचा. आपल्यासोबत शिवसेना तालुका प्रमुख मंगेश गुरव आहेत. मंगेशजी, काय सांगाल, कशा प्रकारची मोर्चे बांधणी सुरू केली इलेक्शन अँगलने?
नमस्कार. सर्वप्रथम निवडणुका जाहीर झाल्यानंतर आता तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे अनेक जणांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. अनेक बातम्या येत आहेत, दररोज नवीन नवीन नावं चर्चेत येत आहेत. आमच्या पक्षाच्या वतीने जे काही ध्येय धोरण ठरवलं त्याप्रमाणे महायुतीमध्ये ही निवडणूक लढली जावी असं वरिष्ठांचं म्हणणं आहे आणि महायुतीचा निर्णय जो आहे तो अंतिम टप्प्यात आहे, तो कधीही जाहीर होईल आणि त्यानुसार खारेपाटण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी शिवसेना तिन्ही जागे जागी लढण्यासाठी तयार आहे. मात्र जोपर्यंत युतीचा निर्णय होत नाही, जोपर्यंत वरिष्ठांचा आदेश येत नाही, तोपर्यंत निवडणुकीसाठी इच्छा व्यक्त करणे किंवा आपली उमेदवारी जाहीर करणे हे जरा घाईच होईल असं मला वाटतं.
नाही, इच्छुक आपली इच्छा व्यक्त करणं ह्याच्यामध्ये कुठलीही घाई नाही आहे. तुम्ही काम करताय, तुम्ही जरी उभे राहिलात इलेक्शनला तरीसुद्धा तुम्ही काम करताय, त्याच्यामुळे साहजिकच प्रत्येकाच्या मनात इच्छा असणार आहे. परंतु महायुतीचा निर्णय होईल तेव्हा होईल. परंतु सध्या खारेपाटण बघितलं आपण तर जिल्हा परिषदसाठी आणि खालच्या दोन पंचायत समिती आहेत त्यांच्यासाठी कोण कोण उमेदवार तुमच्याकडे इच्छुक आहेत, कोणी आपली उमेदवारी दावेदारी केलेली आहे तुमच्याकडे?
नाही, आता ह्या नावांची चर्चा आपण प्रसारमाध्यमांसमोर सध्या आपण टाळतोय. आपण जरा समजून घ्या विषय. ह्या दोन दिवसापूर्वी जेव्हा राणेसाहेब निलेश राणेसाहेब या ठिकाणी उद्घाटनासाठी आले त्यांनाही पत्रकारांनी हाच प्रश्न विचारला होता. मात्र आता दोन दोन तीन दिवसामध्ये युतीधर युतीचा जो निर्णय आहे तो होईल आणि सिंधुदुर्गामध्ये जिल्हा परिषदा युतीच्या माध्यमातून लढायच्या आहेत की स्वबळावर लढायच्या आहेत याचा निर्णय होईल आणि त्यानंतर आमचे तीनही उमेदवार आपल्यासमोर येतील.
स्वबळावरती लढायचा निर्णय जर झाला तर शिवसेनेतले खारेपाटणचे तिन्ही उमेदवार तयार आहेत,
शंभर टक्के तयार आहेत. आम्ही दोन्ही पंचायत समितीच्या दहा गा म्हणजे पाच त्या गावांमध्ये आणि ह्या पाच गावांमध्ये तयारी केलेली आहे. त्याचबरोबर महिला ओ बी सी आरक्षण असलेला जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, तिथेही आमच्याकडे सक्षम असा उमेदवार आहे.
खारेपाटण म्हटल्यानंतर साहजिकच नाव येतं ते म्हणजे ज्या बॅनरवरती फोटो आहे रुपेश सावंत, सामाजिक कार्यकर्ते. भले सामाजिक कार्यकर्ते असले तरीसुद्धा शिवसेना या पक्षाशी नाव त्यांचं निगडीत असतं कायमच. कसा सपोर्ट असेल?
नक्की नक्कीच उद्योजक रुपेश सावंत यांनी गेले अनेक वर्ष सामाजिक उत्तरदायित्व आपलं पार पाडत असताना महिलांना देवदर्शन असू देत किंवा गोरगरीब विद्यार्थ्यांचा शालेय शिक्षणाचा खर्च असू देत, शाळांसाठी वर्गखोली तयार करून देण्याचा उपक्रम असू देत, एक ना अनेक का कारणाने ते चर्चेत असतात आणि खारेपाटण विभागातील खारेपाटण टाकेवाडीचे ते मूळ रहिवासी आहेत आणि या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये त्यांच्याही नावाची चर्चा होताना दिसते. मात्र तेही पक्षाची आमच्या बांधील असल्यामुळे आणि एकनिष्ठ असल्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या तिन्ही जागा आपण ताकदीने लढवूया असं त्यांचंही मत आहे. मात्र हा संपूर्ण निर्णय वरिष्ठांकडे आपण सोपवलेला असल्यामुळे जर आम्हाला संधी दिली तर एक जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समितीवर आम्ही निश्चितपणानं ही लढत देऊ आणि सगळ्यांच्या ह्या तळागाळातील ग्रामस्थांच्या, नागरिकांच्या, मतदारांच्या मदतीनं, साथीनं आम्ही निश्चितपणानं त्यात यशही मिळवू. मात्र पुन्हा एकदा तोच माझा तुम्हाला सांगणं आहे किंवा विषय आहे की महायुतीमध्ये निर्णय व्हायचे आहेत, महायुतीचे निर्णय व्हायचे आहेत आणि ते झाल्यानंतर मग आम्ही आमच्या उमेदवारांची नावं जाहीर करू. धन्यवाद.
मंगेश गुरव हे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत आणि राजकारण्यासारखं त्यांचं स्टेटमेंट आलेलं आहे. आमच्याकडं जिल्हा परिषदसाठी आणि दोन्ही पंचायत समितीसाठी उमेदवार तयार आहेत, मात्र महायुतीच्या निर्णयावरती सगळं थांबलेलं आहे. महायुतीने जर काय सोहळ्यावरती जर झाली नाही आणि सोहळ्यावरती लढायचा झाला निर्णय तर आम्ही तयार आहोतच, परंतु जर महायुती झाली तर त्यानुसार जे काय असतील ते आपण काम करू असं मंगेश गुरव यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, खारेपाटण.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.